मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मार्गशिर्ष महिना आता सुरू होत आहे, सुरू झाला आहे. या मार्गशिर्ष महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. गेल्या काही वर्षांचं वर्ष आपण पाहिलं तर हे व्रत गावागावातील स्त्रियासुद्धा आनंदानं, इमानी इतबारे आणि धार्मिक पद्धतीनं साज साजऱ्या करतात. शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करताना सुवासिनींना बोलावलं जातं, त्यांची त्यांना यथायोग्य असं गिफ्ट दिलं जातं, हळद कुंकू दिलं जातं आणि महालक्ष्मी व्रताचं पुस्तक दिलं जातं. अशा पद्धतीनं हा पूर्ण मार्गशिर्ष महिन्यातील दर गुरुवारी व्रत केलं व्रत केलं जातं. त्यामुळे हा व्रतवैकल्याचा महिना म्हणून गेल्या काही वर्षांमध्ये उदयास आला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रो, आजच्या भागात आपण पाहणार आहोत महालक्ष्मीचं व्रताची नेमकी कथा, ती मराठीतून. मित्रो, महालक्ष्मी ही आपल्या संपत्तीची देवता आहे, ज्याला आपण पैसा म्हणतो. जी आपण संपत्ती म्हणजे इतर गोष्टीची संपत्ती, इतर जी संपत्ती असते त्या ती आपल्याला महालक्ष्मी देतं असं मानलं जातं. त्यामुळे या महालक्ष्मीची आपल्यावर कृपादृष्टी राहावी याच्यासाठी प्रत्येक माणूस प्रयत्न करीत असतो. तर त्यामुळे असं ज्यांना वाटतं की महालक्ष्मी आपलं प्रसन्न व्हावी असं वाटतं, ते लोकं या महालक्ष्मीचं व्रत करतात आणि हे व्रत केल्यानं आपल्या सांपत्तिक इच्छा ज्या आहेत ते पूर्ण होतात असं मानलं जातं. महालक्ष्मीची अनेक ना अनेक नामा अनेक नावानं महालक्ष्मी देवी ओळखली जाते. सावित्री, सिंधुकन्या, पार्वती, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, सुशीला, मालती, पद्मा, गिरिजा, चंद्रा, राधिका, रासेश्वरी अशा वेगवेगळ्या नावानं ती ओळखली जाते. या सर्वानुभूती असलेल्या महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातील. आणि ही घडलेली कहाणी आहे ती सौराष्ट्रामध्ये. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भाद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते. या राज्याच्या राणी या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुल सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्य होती, सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्याचे नाव श्यामबाला असे ठेवले. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रासादी राहावे.
त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबांकडे राहिलं तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले. फाटकी वस्त्रे लायली, आचारासाठी काही काठी घेतली सॉरी आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी गेली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू? कुठून आलीस? काय काम काढलं? तुझं नाव काय? तुझं नाव गाव कुठलं? काय हवंय तुला? म्हातारीवर एक ना अनेक प्रश्नांची सरबत्ती तिनं केली. म्हातारीचं रूप घेतलेली महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला ते हाकलूनच देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख आणि संपत्ती देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं पती पत्नी लक्ष्मी लोक वैभवात लोक लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ते आता राणीपदावर बसले आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत? मी करीन ते नेमाने. उतरणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीनं दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे? इथं कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळलं नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून ल श्री महालक्ष्मीनं तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी, रागावू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा.
मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशिर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती संसार सुखाने करू लागली. राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. सगळं नेम धर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखाधामा सुखासमाधानाचा चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले. त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले. चंद्रिका राणी होती, ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले, मुलीकडे जावं, तिला पाहावं आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावं. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालालाही ते समजले. श्यामबाला आणि मा मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मना मान सन्मानानं राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसं सांगितलं. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा भरून भद्रश्रवाच्या घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेनं हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती.
श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतलं. चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालाने कोळसा भरलेला हंडा तर दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेने व्हावे तसे स्वागत कुणीच केले नाही. राणीचे राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले, माहेरून काय आणलंस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालाधराने चकित होत पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा उपयोग काय? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ अळणी. मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग, श्यामबाला पतीला म्हणाली. मालाधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपादृष्टी होईल. पण श्रीमंत आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये आणि मातू नये. नित्यनियमाने महालक्ष्मीचं व्रत करावं, देवीचे मननचिंतन करावं, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करेल आणि तुमचं घर, संपत्ती हे तुम्हाला आहेत ते तुमचं कायम राहील आणि जर नसेल तर तुमचं वैभव वाढेल. मित्रांनो, तर दर गुरुवारी न चुकता महालक्ष्मीचं व्रत आनंदानं करा, इमान इतबारे करा आणि मनपूर्वक करा. मार्गशीर्ष महिन्यातील तुमच्या या व्रतासाठी माझ्या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन हटके व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.